लोकसभा निवडणुकीनंतर ज्या पद्धतीने महायुतीची पिछेहाट झालेली आहे यावरून आरोप प्रत्यारोपांच्या फैरी या जडू लागलेल्या आहेत. याच विषयांवरती माझ्यासोबत बोलण्यासाठी शिवसेनेचे मुख्य प्रवक्ते Sanjay Shirsat जे आहेत. शिरसाट सर, काय सांगाल, ज्या पद्धतीने महायुतीचा एकूणच परफॉर्मन्स राहिलेला आहे या निवडणुकीत, काल देवेंद्र फडणवीस यांनी पराभवाची जबाबदारी स्वीकारत सरकारमधनं मला मुक्त करा असं म्हटलेलं आहे.
देवेंद्र फडणवीस हे भाजपचं नेतृत्व करतायत आणि ज्या नेतृत्वाखाली जर काही सीट कमी आल्या तर त्यांना साहजिक आहे वाईट वाटणं साहजिक आहे, त्यांना फ्रस्ट्रेशन येणं साहजिक आहे आणि त्याच्यामुळं कदाचित माझ्यामुळे या सीट गेले का काय असं समजणं, त्यामुळं त्यांनी राजीनामाची जी काही घोषणा केलेली. परंतु एक लक्षात घ्या की ह्या निवडणुकीमध्ये एखादा पराभव झाला म्हणजे नेतृत्व खराब आहे असं म्हणता येणार नाही. म्हणून देवेंद्रजींनी याबद्दलचा चिंता करायची काही कारण नाही आहे. आपल्याला पुढे आणखीन विधानसभा लढायच्यात. आपल्याकडून जर काही चुका झाल्या असेल ही सामूहिक जबाबदारी, जसं काल शिंदे साहेबांनी सांगितलं की सामूहिक जबाबदारी सर्वांची आहे, त्यात मुख्यमंत्री असेल, दोन्ही उपमुख्यमंत्री असेल आणि नेते असतील, तर सामूहिक जबाबदारी. म्हणून आता येणारी निवडणूक आपल्याला कशी ताकदीने लढता येईल याकडे फोकस केला पाहिजे. त्यांच्या भावना या कार्यकर्त्यापर्यंत पोहोचल्यात, आताही कार्यकर्ते त्याच पद्धतीने जोमाने कामाला लागतील असं माझं मत आहे.
पराभवानंतर महायुती आत्मपरीक्षण करणार का? राज्यात फेरबदल हे पाहायला मिळणार का?
नाही, फेरबदल होतील का नाही याबद्दल सांगता येत नाही, परंतु या पराभवाची कारणं जरूर शोधले जातील. कारणं काय आहेत, कशामुळे आपण झालं? जर एवढं काम केल्यानंतर जर असा फीडबॅक मिळत असेल, ज्यांनी काही कामच केलं नाही 2.5 वर्षात, ते त्यांना त्यांच्या सीटा येतात, आपण काम करून जर सीटा येत नसतील तर याचा अर्थ आपले कामं लोकांपर्यंत पोहोचले नसतील किंवा आपल्या प्रचारामध्ये काही उणीवा राहिल्या असतील. आणि म्हणून आपण आता ह्या सगळ्या उणीवा भरून काढायचं काम आम्ही करणार आहोत.
या पराभवानंतर प्रामुख्याने पाहिलं तर महायुतीत आरोप प्रत्यारोप हे रंगलेले पाहायला मिळत आहेत. एकीकडे अमोल मिटकरी म्हणतायत की बारामतीत शिवसेना आणि भाजपने आमचं काम केलं नाही, नाशिकमध्येही तीच परिस्थिती आहे. काय नेमकी कारण असतील आणि काय ह्या आरोप प्रत्यारोपला एक फुलस्टॉप लागणार का?
नाही, आता आरोप प्रत्यारोप करू नये, त्याची सगळी जी चर्चा होईल ना इंडोर होणार आहे, ती नेत्यांच्या बैठकीत होणार आहे. म्हणून कुणी काय केलं नाही केलं याच्या सर्वांकडे माहिती आहेत, म्हणून आता त्याची चिंता करायची गरज नाही आहे. आता ह्या मी जर काय आणखीन आरोप करत बसलो तर मग त्याला हवा दिल्यासारखं होईल. म्हणून इंडोर नेत्यांच्या बैठकीमध्ये याचा चर्चा जरूर होणार आहे आणि ज्या ज्या ठिकाणी ज्या लोकांनी कामं केली नसतील त्यांच्यावर सुद्धा त्या त्या पक्षाच्या नेत्यांनी कारवाई करणं अपेक्षित आहे. नसतं ठीक आहे, त्यांना समज दिली, त्यांचं झालं, मग दरवेळेला निवडणुकीच्या काळामध्ये हा त्रास हा पुन्हा उद्भवेल. म्हणून आता कडक पावलं उचलणं, हा माझा हा तुझा हे न पाहता कारवाई ही झाली पाहिजे.
लोकसभा निवडणुकीत नारायण राणेंचा मोठा मताधिक्याने विजयी झाला, मात्र विजयाच्या दुसऱ्या दिवशीच निलेश राणेंनी रत्नागिरीच्या मतदारसंघावरती दावा केलेला आहे, जो मतदारसंघ हा उदय सामंत यांचा आहे. कसं पाहता आत्तापासूनच मतदारसंघांची पळवापळवी जी चालू आहे त्या?
नाही नाही, आता कसं आहे, एका विजयानंतर निलेश असेल की कुणाचा असेल, परंतु थोडासा कॉन्फिडन्स वाढल्यासारखं वाटतो. परंतु अखेर त्यांनाही माहिती आहे की निर्णय हे वरचे नेते घेत असतात आणि त्यांनी घेतलेला निर्णय मान्य करायचा असतो. म्हणून त्यांनी मागणी करणं हे त्यांच्या पद्धतीने योग्य असेल, परंतु निर्णय घ्यायचा अधिकार अखेरला नेत्यांना आहे.
पण कुठेतरी या एकूणच मागणीमुळे कुठेतरी मैत्रीत मिठाचा खडा पडू शकतो.
नाही नाही नाही, असं काही होणार नाही. कुणी काही मागणी केली म्हणून काहीतरी मिठाचा खडा पडेल असं काही नाही. आता कुणालाही बक्षल्या जाणार नाही. जे काही होईल ते नेत्यांच्या आदेशानुसार होईल.
शिवसेनेचा परफॉर्मन्स खरं तर या निवडणुकीत खूप चांगला राहिला आहे. शिवसेनेला केंद्रात किती जागा मिळणार सांगितलं जात आहे 3 जागा. समाधानी आहात का? नेमक्या किती जागा मिळणार?
एक तुम्ही पहिल्यांदा लक्षात घ्या की आम्ही कोणतीही जागा मागितली नाही, किती जागा द्याल असं कधीही डिमांड केलेली नाही. आजचं आमचं टार्गेट आहे फक्त मोदींना पंतप्रधान बनवायचं आणि आमचा बिनशर्त पाठिंबा हा आम्ही जाहीर केलेला आहे. म्हणून आता उद्याच्या घडामोडीमध्ये काय होईल ते आता सांगता येणार नाही, परंतु कोणत्याही पदाची लालसा न ठेवता शिंदे साहेबांनी दिलेला तो पाठिंबा आहे.
या निवडणुकीत अरविंद सावंत ज्या दक्षिण मुंबईतनं उभे होते त्या ठिकाणी वरळीतनं आदित्य ठाकरेंच्या मतदारसंघातनं अरविंद सावंत यांना कमी मतदान झालेलं आहे, त्याकडे कसं पाहता?
तो आदित्य ठाकरेच्या नेतृत्वाचा विजय आहे. त्यांच्या मतदारसंघामध्ये कमी मतं मिळणं हा त्यांच्या नेतृत्वाचा विजय आहे. म्हणून आपण जे जे काही 5 वर्षात तिथे दिवे लावलेत त्याचा हा परिणाम असतो.
ही धोक्याची घंटा समजायची का आदित्य ठाकरे?
आता त्यांना काय त्यांना धोका बिका काही जाणत नाही. ते आणखीन 2-4 जणांचा बळी देऊन ते आपले राजकारण करू शकतात.
एक शेवटचा प्रश्न आहे, संदीपान भुमरे मंत्री महोदय यांचा आता खासदारकी नवनिर्वाचित खासदार झालेले आहे, त्यामुळे त्यांची मंत्रिपद हे थोड्याच वेळात विसर्जित करावं लागेल किंवा ते दुसऱ्यांकडे सुपूर्द करावं लागणार आहे. कोण होणार त्या ठिकाणी नवीन मंत्री? दोन नावं चर्चेत आहेत, एक म्हणजे तुमचं म्हणजे Sanjay Shirsat की भरत गोगावले, कुणाच्या गळ्यात माळ पडू शकते?
नाही, याचा हे सर्व संदीपान भुमरे निवडून आल्याचा आम्हाला आनंद आहे. मंत्रिपदाबद्दल काय निर्णय घ्यायचा हा एकनाथ शिंदे साहेबांचा प्रश्न आहे आणि मला वाटतं जोपर्यंत विस्तार होत नाही त्यावर बोलणं योग्य होणार नाही. म्हणून जेव्हा केव्हा मंत्रिपदाचा विस्तार होईल या मंत्रिमंडळाचा, त्या टायमाला मग कोण असेल याच्यावर चर्चा करणं योग्य राहील. म्हणून आता थोडासा वेट अँड वॉचचा भूमिकेत आम्ही सर्वजण आहोत.
सर, वेट अँड वॉच मंत्रिपदासाठी आपण कित्येक महिन्यांपासून ऐकतोय की मंत्रिमंडळाचा विस्तार होणार, मंत्रिपद मिळणार, मात्र ती केव्हा, अजून किती वेट अँड वॉच?
आम्ही अत्यंत जवळचे असल्यामुळे थोडा वेट जास्त करतो <laughs> म्हणून टेन्शन घेऊ नका. आम्हाला त्याचा काही सुख दुःख नाही आणि सुखही नाही, परंतु आमची शिंदे साहेब जी काळजी घेतात त्याच्यात आम्ही समाधानी आहोत.
धन्यवाद सर आमच्याशी बातचीत घेतल्याबद्दल. कॅमेरा पर्सन जयस्वालसह मी सूरज सावंत, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.